आपण पाहत आहात मराठवाड्यातील जनतेची सेवा करण्यासाठी निवडून द्या लिंबन महाराज रेशमी अधिक समाजकारण नंतर राजकारण हेच यशाचे समीकरण षद नगर निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी लिंबन हे शिवसेना सर्वांगीण विकासासाठी मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे असं त्यांनी सांगितलं येणाऱ्या दोन तारखेला मशाल या चिन्हा बटन जनतेने मला नगराध्यक्ष पदासाठी निवडून द्यावे मी जनतेच्या विश्वासाला पात्र असंच कार्य करीन असं त्यांनी सांगितलं महाराज यांनी संवाद साधताना नेमकं काय म्हणाले हे ऐका राजकारणात आपण समाजकारणाच्या माध्यमातून निलिंगाच मिळाला कसा काय आपण हे बघा नमस्कार निलिंगेची जी आज आपली रस्त्याचे प्रश्न असेल नाल्याचे प्रश्न असेल विजेचे प्रश्न ना शिक्षणाच्या बाबतीत असल आरोग्याच्या बाबतीत प्रश्न असत या आज कुठलीच सुविधा निलिंगाला मिळाली आज मी लहानपणापासून बघतो मी जे मिळण्या पहिले हायको त्याच्यामध्ये काहीतरी बदल करावं आज मी भरपूर कामं करतो ह्याचा मतलब हे नाही है की पण इथली मला आज एवढे दिवसापासून मी संगत लढतो की बाबा मला काहीतरी ह्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळावं आणि ह्यांची जी अपेक्षा आहेत निलेंग्या तालुक्यातल्या शहराची त्यांची अपेक्षा जे जे असतील ते स्वच्छपणे निस्वार्थपणे स्वच्छाचार मुक्त कारभार करावा आणि जे ज्या योजनांनी इथं नाहीत ती योजना सगळे जनतेच्या विचार विचार घेऊन इथं काय काय सुविधा मिळते व्यापारी असतील शिक्षक असतील जे उच्च लोक म्हणजे वकील मंडळी असतील प्रधापक असतील त्या अन्य समाजामधले पगड समाजामधले ह्या लोकांचे विचार घेऊन हे निर्णय घ्यायचे तो आपण काय काय करू शकतो हे एकवीस वेळेस सतकाकडे जाण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त काय करता येईल म्हणजे आपल्याला निलिंग्याचं एक वेगळं चित्र दिसायला पाहिजे पाच वर्षामध्ये काय काय करता येईल का सगळं मी एकाच वर पाच वर्षामध्ये करू शकत पण जितकं होईल तर लोकाला वाटायला पाहिजे की मी हे माणसानं केलं की के नवा पहिलं रस्ता नव्हता पाणी नव्हतं वीज नव्हतं आता कित्येक लोकांचे बोर वाढलं आता भाजी मार्केट इथलं निलंग्याचं शहरातलं आता आठवडा बाजार आहे त्या बाजाराची अशी अवस्था की चिखल्यामध्ये बसतात म्हणजे आमच्या नागरिकाला चिखल्यामधले घाण घाणचे भाजीपाला ते लोक आठवड्याला देतात आता पहिले मार्केट आपलं दुडीच्या साईडला होतं त्याच्या मागल्या बाजूत गेले तिथून मी उठवले आज त्या लोकाची एवढी हालत झाली त्या मार्केटवर निलिंगाचं हजारो लोकांचं घर पोट सोडतो पण त्यांचा पोटावर पाय दिला आमच्या नागरिकाची बी गैरसोज तर हे कुठं तर चांगलं होईल जे व्यापाऱ्याला जे व्यापारी म्हणजे आज दुकानं नाहीत शॉपिंग नाही आज इथलं मार्केटने शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधले पण कोणच पि आला मार्केट बांधलेलं राहून तिथं काहीच केलेलं नाही त्या लोकांनी आणि का बसस्टँडच्या तुम्ही बघा सगळ्या पत्र्याच्या दुकानामध्ये त्यांचे रिजेक्शनमुळं या लोकाला कुठलेच दुकानं नाही त्याला त्यावर पत्र्याच्या शेडमध्ये राहतात आणि ते काम करतात आणखीन एक प्रश्न प्रचार यंत्रणा इतर पक्षांच्या अशा वेगात असताना आपण गृह भेटीला जास्त जोर दिला कसं आहे आपल्याला पहिले महत्त्व आहे जनता हे मालिक आहे आम्ही शेवक म्हणून काम करणार आणि इथले समस्या काय ते बी माहिती होते म्हणजे रस्ते असतात पाणी असेल वीज ह्यांचे मनोगत काय ते सगळं आम्ही किप केलं म्हणजे माहिती घेऊन ते हे केलं म्हणजे सगळं लिहून गेलो आला आम्ही की बाबा इथलं समस्या आहे का कोणत्या वार्डामध्ये काय काय समस्या आहे उद्या चालून त्या लोकाला बोट दाखवायची म्हणजे त्यांना आता खरं तर मालक तेच आहेत ते आम्ही पण जाऊ त्यांची कसं व्यवस्था होईल म्हणून त्याच्यासाठी भर जास्तीत जास्त आज सभेसाठी टाइम घालण्यापेक्षा जनतेमध्ये जाणं हे महत्वाचं म्हणून मी जनतेमध्येच चाललेलं आहे